नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि मुंबई मेट्रो या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. गणपती बाप्पा 10 दिवस भक्तांचा पाहुणचार घेऊन आपल्या गावाला निघालेत. त्यामुळे भक्तांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिलेले आहेत. मुंबईतून अनंत चतुर्दशीला होणाऱ्या विसर्जनासाठी सर्व चौपाट्या आणि मिरवणूक मार्गावर प्रचंड सुरक्षा पुरवण्यात येणार आहे. मुंबई पोलिसांचा 23,000 पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावर त्यासाठी उतरणार आहे. मुंबई महानगरपालिकेनं देखील विसर्जनासाठी 12,000 अधिकारी आणि कर्मचारी तैनात केलेत. 71 नियंत्रण कक्षांमधून या गणेश विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी विशेष काळजी घेतली जाणार आहे. मुंबईत चौपाट्या मिरवणूक मार्गावर प्रचंड सुरक्षा पुरवण्यात येणार आहे. मुंबईत 23,000 पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावर उतरणार आहे. विसर्जनासाठी 12,000 अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले. तर 71 नियंत्रण कक्षांमधून या गणेश विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवलं जाणार आहे. तर लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी विशेष काळजी घेतली जाणार आहे. ड्रोन कॅमेऱ्यांनी विसर्जन मिरवणुकींवर लक्ष ठेवलं जाईल.
17 सप्टेंबर रोजी आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि याचीच मोठ्या प्रमाणात तयारी मुंबई परिसरात केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता आपण आहोत गिरगाव या परिसरामध्ये आणि याच ठिकाणी मुंबईभरातून मोठ्या संख्येने गणपती बाप्पा आहे ते विसर्जनासाठी येत असतात. तर मोठमोठ्या मंडळांचे गणपती देखील या ठिकाणी विसर्जन होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पार्श्वभूमीवरती मुंबई पोलिसांनी आणि महानगरपालिकांनी मोठा बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. गिरगाव परिसरात जर आपण पाहिलं तर ठिकठिकाणी सूचना फलक आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत. तर त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅरिगेटिंग आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बॅरिगेटिंगच्या साहाय्याने कुठलाही वाहतूक व्यवस्थेवरती परिणाम होणार नाही याची पोलिसांकडून खास काळजी घेण्यात येणार आहे. तर आपण या ठिकाणी आतली दृश्य पाहिली तर या ठिकाणी मोठं VIP व्यासपीठ आहे ते देखील तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच त्याच्यासमोर पोलिसांचं नियंत्रण कक्ष हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. खास करून यंदाच्या गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात CCTVच्या माध्यमातून ही संपूर्णपणे जे निगराणी आहे ते पोलिसांच्या वतीने ठेवण्यात येणार आहेत. आपण पाहू शकतो गिरगाव परिसरात आता जवळपास शेकडोहून अधिक जास्त CCTV camera आहेत ते मुंबई पोलिसांच्या माध्यमातून लावलेले आहेत आणि या CCTVच्या माध्यमातून हे पोलीस आहेत ते लक्ष ठेवणार आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्यासोबतच कोणीही या ठिकाणी आहे गैरवर्तवणूक करू नये, त्यासोबतच मंडळांमध्ये देखील कुठलाही वादविवाद होऊ नये यासाठी पोलिसांकडून खास खबरदारी आहे ती घेण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी अनेक ठिकाणी भोंगे देखील हे लावण्यात आलेले आहेत. त्यावरून पोलिसांचं क्षणोक्षणी आहे ती सूचना आणि माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सवाच्या वेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा पोलीस फाटा हा तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. तर गिरगाव परिसरात मोठ्या प्रमाणात बॅरिकेडिंग देखील पोलिसांनी यावेळी केलेली आहे. यंदाच्या गणेशोत्सवात पोलिसांची करडी नजर ही असणार आहे. त्याचमध्ये CCTVच्या सहाय्याने देखील पोलीस या संपूर्णपणे गणेशोत्सवावरती नजर ठेवून असणार आहेत. व्हिडिओ सुरेश सह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.